सियाराम शॉप घेऊन आलंय विशेष ऑफर. 4999 रुपयांच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू आणि 9999 रुपयांच्या खरेदीवर साऊंड बार. संगमनेर शहरातील सियाराम ब्रँडचे सर्वात मोठे वस्त्रदालन, ज्यामध्ये आहे ब्रँडेड कपडे, suiting, shirting, readymade, jeans, trousers सर्व काही एकाच छताखाली. कपड्यांबरोबरच शिलाईची देखील उत्तम सुविधा. चला तर मग आजच भेट द्या सियाराम शॉपला. ठिकाण दत्तशिला कॉम्प्लेक्स, मालपाणी प्लाझासमोर, जाणता राजा रोड, संगमनेर. मोबाईल 9420106420. सह्याद्री संस्थेचे DK More जनता माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय वडगाव पान या ठिकाणी आज प्रजासत्ताक दिन आगळ्या वेगळ्या पद्धतीनं साजरा झालाय. शाळेविषयी उत्तरदायित्वाची भावना निर्माण व्हावी यातून स्पर्धात्मक वातावरण तयार होऊन विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी प्रेरणादायी आणि आनंददायी वातावरण तयार व्हावं यासाठी महाराष्ट्र शासनानं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान सुरू केलंय. याचंच औचित्य साधून रांगोळी आणि विद्यार्थ्यांच्या मानवी साखळीनं 1381 विद्यार्थ्यांची रचना शाळेची प्रतिकृती काढून तयार केली गेली. क्रीडा, आरोग्य, स्वच्छतेचं महत्त्व, राष्ट्रप्रेम, व्यावसायिक शिक्षणाचं महत्त्व तसेच शाळेविषयी कृतज्ञतेची भावना निर्माण करणं हे या अभियानाचं उद्दिष्ट आहे. प्राचार्य साहेबराव कोल्हे यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. तर ही संकल्पना क्रीडा शिक्षक बाळासाहेब कांडेकर आणि कला शिक्षक सत्यानंद कसाब यांनी साकारली. यावेळी त्यांना सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य केलं. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner.
Rajendra cloth, गेल्या 55 वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.